आमचंच होतं सगळं. आम्ही कुठं म्हणतो होतो आमचं, तुमचंच होतं. पण पाय गुन्ह्या पट्ट्याचा आहे ना, हा? माझ्या पायाने आली यार. मग त्याच्यामुळे आता सुद्धा नगर परिषद आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर पाणी पुरवठा सुद्धा आपण इथं आणून देऊ असा तुम्हाला शब्द देतो. आज मी गल्लीत फिरताना गल्ली बोळात फिरायलो, बघितलं तर काय रस्ते सुंदर आहेत यार. बघा ना, 15 वर्ष तुम्ही ताब्यात ठेवलं, आणि 15 वर्ष रस्ते. त्या कसब्यातून आता आलो, वयस्कर माणसं मला पोरं सांगत होते, आमच्या भगिनी सांगत होते की वयस्कर माणसं सुद्धा बाहेर येत नाहीत रात्री, कुठं खड्ड्यात पडेल याची भीती. किती वाईट परिस्थिती आहे. मग तुम्ही शहराचाही विकास केला, ह्याच्यासाठी तुम्हाला पाहिजे नगर परिषद. नगर परिषद तुम्हाला का पाहिजे याचा उत्तर भारतीय जनता पार्टीला द्यावा लागेल आणि जी आता आमदारांचा पक्ष आहे त्यांना बी द्यावा लागेल. रातोरात बदल. आमच्या बाप्पाला बी, अरे तुला काय आमदार विचारतंय? हा? ते म्हणले आमदार माझा आहे. काय खासदार, तुला काय खासदार विचारताय? आमचे आमदार साहेब खासदार विचारत नाही. अरे खासदार त्याचा मित्र आहे. हे विसरलं. ही बी बघवलं नाही काय की बा? पण मला काही याची वाटत नाही चिंता. माझा आवाज तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत नक्की ऐकायला येईल असं मला वाटतंय. आणि लाईट बी लवकर येईल. MSCBच्या लोकांना बी काय झालं यार, नका असं करू. मी पोलीस यंत्रणेला सांगितलं की माझं संरक्षण करणं सुद्धा तुमची जबाबदारी. बरं एक म्हणाले मला सगळे, तुम्ही नका एकटे जाऊ. अरे मी म्हणलं एवढे माझ्या बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळे बरोबर आहेत. त्यांची लाईट आपण घालू. जसे आपल्या भाषणात जर मनोगतात जर लाईट घ्यायचं घालवायचं पाप करत असतील, त्यांची कायमची लाईट ह्यांना अंधारातच ठेवू. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण ज्या ताकदीनं माझ्यासोबत उभे आहात, तुम्ही सर्वजण ज्या ताकदीनं उभे आहात त्या ताकदीच्या जीवावर मला इथे नगर परिषद आपल्या पक्षाच्या ताब्यात आणायची. माझे सर्व नगरसेवक माझ्या ताब्यात म्हणजे पक्षाच्या पक्षाच्यावर निवडून आणायचे आणि आदरणीय पवार साहेबाकडे दाखवायचंय की ही धारूर शहर आपल्या बरोबर आहे. बीड जिल्ह्याला एकदा परत ताकद दाखवायची संधी मिळते. बीड जिल्ह्याने एकदा कुणाला वाटतच नव्हतं, लोकसभेला कुणाला वाटत होतं का मी निवडून येईल? बरेच ना ही कशाचं निवडून येतोय. काही जणांना मतदान करायचं होतं बघा, काही जणाला
खासदारचा धाक आहे.
म्हणजे त्याला जरा पिये आमचा गरीब आहे. आणि काय झालं? ए तुझं काय होत नाही राव, कर चालू. काय हो न द्यायला मी आहे ना, घाबरू नको. काय झालं तर सगळं देतो पूर्ण डबल करू, काय काळजी नको करू. या सर्व गोष्टी करत असताना मला एकच सांगायचं, यांना नगर परिषद का पाहिजे? कशाला पाहिजे नगर परिषद? 15 वर्ष दिली ताब्यात, दिली का नाही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात? मग काय केलं त्यांनी? ही बघा रस्त्याची अवस्था, पाणी पाजलं का? आमच्या त्या धनेगावहून पाणी आम्ही अर्ध तिकडे केजला सांगतोय.
खरं सांगायला, कारण केसची बघ मागली पाहिजे. आता मी खासदार येऊन मला मानता येणार नाही, पण आम्ही खासदार नव्हतो त्यावेळेस. जाऊ दे, आम्हाला काय धारूरचा संबंध आहे? म्हणजे माझं संबंध नाही, पण लोक सगळे बोलताना किंवा लोक जी करताना असं असायचं. त्याच्यामुळे आता तुम्हाला पाणी देणं सुद्धा आमची जबाबदारी आहे आणि पाणी देण्यासाठी ती योजना आपण करू. धारूर शहरामध्ये आता कबाली सांगितलं ना, PTR, किती लोकांचे घरकुलं मंजूर झाले? हा घरकुलाचा निधी आमचा केंद्राचा आहे आणि या केंद्राच्या निधीवर अधिकार माझा आहे. तुम्ही सर्वांनी मला त्याच्या लायक बनविलं आणि ते निधी वाटायच्या काबिल बनवलं, म्हणून बीड जिल्ह्याचा निधी मागच्या वर्षाचा कम्पेअर करा आणि या वर्षीचा घरकुलाचा निधी काढा. कमीत कमी आपण 160% वाढवलाय. ही काम कोण करतंय? तर खासदारांना करतंय. मागच्या खासदारांना एकदा समोरासमोर बोलाव, मागचा तुमचा निधी. अहो, मागच्या मला बोलताना टीका टिप्पणी नाही करायची. माझं एकच म्हणणं आहे की आमच्या धारूर नगर परिषदसाठी तुम्ही काय केलं याचा लेखाजोखा द्या. आता धारूरच्या या चार वार्डाचा वेगळा यांनी केलाय, या प्रभागासाठी वेगळा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. त्याचं कारण असं आहे की त्यांनी केलेले कामाचा आढावा आहे, त्यांनी काम केलंय ते दाखवायचं. पण या नगर परिषदसाठी सुद्धा आम्ही हा जाहीरनामा केलाय. हा पक्षाच्या वतीचा जाहीरनामा आहे आणि पक्षामध्ये रातोरात पळणारे उमेदवार नाहीत. आमचे उमेदवार गरीब आहेत. कोई मच्छी है, बोलतो मच्छी बेचने वाला, कोई कपास बेचता है, कुणी दुकानदारी करताय, कुणी व्यापार करताय. गोर गरीब आमचे उमेदवार आहेत, पण सावकारकी करणारा एक बी नाही, दलाली करणारा एक बी नाही. आणि तुम्ही आता बघा उमेदवार, मला किती कमाल वाटते. आता एकदा भारतीय जनता पार्टीनी राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात आहे. विधानसभेला काय झालं? विधानसभेच्या निवडणुकीला हे चार उमेदवार उभारले आपल्या विरोधात. का उभारले माहिती आहे तुम्हाला? मुस्लिमान सब सुनो, क्यों? याचं कारण एकच आहे की आपले मत डिव्हिजन करायचे, आपले मत फाकले पाहिजेत आणि याच्यासाठी अपक्षाचं सिम्बॉल घेतलं आणि ह्यांना निवडून आणायचं. ही राष्ट्रवादी म्हणून जी आलेत ना, ही पक्ष त्यांचा, ती सुद्धा कशासाठी? ही बी टीम आहे भारतीय जनता पार्टीची. तुम्ही घड्याळाला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं आहे. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे? तर आपण आपला तुतारी वाजवणारा माणूस हीच निशाणी आपली आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला काय चिन्ह नवीन आहे का? विधानसभेला ठोकलंय, लोकसभेला तर पार उघडूस तर बटन ठोकलंय. आणि आता त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याला माहित आहे, त्यावेळेस तरी भानगड होती लोकसभेला, त्या पिपाणीनं आपला घात करीत आणला होता, जिल्ह्यातून 56,000 मतं गेले. त्यावेळेचं चिन्ह फेंट, काय नाटकं बघा ना, सरकारनं काय काय केलं. एवढं एवढंसं चिन्ह, त्यांचं मात्र एवढं मोठं, आपलं एवढंस. किती काय काय नाटकं केले, नेतीला मान्य होतं ते झालं. आता तर ती पिपाणीच गेली, आता त्याच्यामुळे त्याचा विषय नाही. त्याच्यामुळे आता आपलं कुठून बाद होऊन चुकून चुकून कुठं जाणार नाही. आता त्याची सुद्धा आपल्याला सर्वांना खबरदारी आहे घ्यायची गरज राहील नाही. आता एकच खबरदारी घ्यायची की आपलं मतदान झालं पाहिजे आणि आपल्या इथलं जेवढं मतदान आहे, एक एक मतदान जिथं जिथं आहे तिथून तिथून मतदान आलं पाहिजे आणि ते मतदान करून घेतलं पाहिजे. सर्व माझ्या वार्डातले जे उमेदवार आहेत त्यांना मी जिम्मेदारी टाकणार आहे, मी त्याची बैठक आणखी घेणार आहे की मला मतदान सगळे आले पाहिजेत. आपण बाहेरचे मत आणले म्हणूनच खासदार झालो ना, उगा सांगत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तिथं गाफील राहू नका. आता ही जाहीर सभेत बोलायचा विषय नाही, पण जाऊ द्या, काय आपलं उघडच असतंय, एवढं काय चोरून पण आहे. त्याच्यामुळे त्यांना काहीच नाही हो. त्यांनी सभा इथं घेतली ना, ह्याच्यात तुम्ही बसला तिथं पुढे, इथं उभेच आहेत ना हजार तर. बघा इकडे जरा मीडियाने बी दाखवलं पाहिजे किती आहे, होते का इथं? इथं सगळे खाली बसते, खुर्च्या किती, माणसं किती, तुमच्याकडे होते किती, तुम्ही कशाला येता इथं? जर माणूसच जमत नसेल तुम्ही नसतो वळवा, जाऊ द्या म्हणलं असतं, हळद कुंकू वाहन सोडून द्या. अरे पण ह्यांना जमाच ना तरी बी आहेच, तुम्ही काहीतरी दाखवावं लागत. यांना फक्त नगर परिषद याच्यासाठी पाहिजे, मला ते बोलायचं नाही. माजलगाववाले आणि पेपरवाले चांगलं लिहिले, त्यांना कशासाठी पद पाहिजे, त्याच्यामुळे मी कशाला बोलू आता. माजलगावचं रोज येले, मग ती बोलायली तिथं तिथं, चल जाऊ दे, आता मी कशाला बोल, नगर परिषद कशाला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला पाहिजे, या कशासाठी पाहिजे, तर त्यांना फक्त दाखवायला माझी नगर परिषद. अरे तुमचं खासदार बी होता, माझ्या भगिनी खासदार, माझ्या भगिनी खासदार, माझे बाबा खासदार सगळे होते. मग त्यावेळेस तुम्ही दाखवायलाच केलं ना, लोकांचा विकास करायला पाहिजे. धारूरच्या शहराचा माझ्या केंद्राच्या वेळी योजना तुम्ही तिथे दिल्या पाहिजे. त्या धारूरकरांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत बांधील राहील आता मी तुम्हाला सर्वांना शब्द द्यायचा आहे. कारण धारूरकरांसाठी जे जे काही करता येईल ते करणं माझी जबाबदारी आहे, माझी जिम्मेदारी आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही. कारण तुम्ही धारूरकरांनी लोकसभेमध्ये सुद्धा मला एवढं मताधिक्य दिलं, विधानसभेला सुद्धा दिलं आणि आता सुद्धा विधानसभेपेक्षा जास्त मतांना आपल्याला आपला नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. या धारूरमध्ये परत जाहीरनाम्यामध्ये जेवढे काही गोष्टी दिल्या आम्ही त्यांच्यासारखं म्हणणार नाही. जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. मी ह्या जाहीरनाम्यात जेवढ्या गोष्टी दिल्यात तेवढ्या जिम्मेदारीने शब्द देतो, 1 वर्षाच्या आत चालू करीन आणि 2 वर्षात कंप्लीट करीन असा खासदार म्हणून शब्द देतो. नाही झालं तर माझ्या कंपनीचा CSR आहे, ही कुणाला माहितच नसेल, ज्यांना कळतंय त्यांना CSR मधून पैसे देईल, पण तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. आणि ज्यांना ज्यांना माझ्यावर टीका करायची त्यांनी दाखवा तुम्ही CSR कुठून देणार, पट्ट्या माझ्या कंपनीचा CSR देईल, पण तुम्हाला कमी पडू देणार नाही.
त्यामुळे धारूरसाठी जे काय करता येईल ते करणार. मी एकदा सांगितलं, आता केज माझा नाही, बीड जिल्हा माझा आहे. त्याच्यामुळे धारूर हे माझं शेवटच्या क्षणापर्यंत हे माझं आहे. आणि धारूरमध्ये मला एकदा दाखवायचंय की धारूर शहर कसं चालवायचं असतंय आणि कशा पद्धतीने आपल्याला विकास करायचा असतंय. त्याच्यासाठी तुमची सर्वांची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमची सर्वांची ताकद एकवटली पाहिजे. आता बाप्पांनी सांगितलं, ते बोलता बोलता लाईट गेली, राहिला विषय. ज्यांच्या पीटीआर आहे, घरकुलं द्यायचं काम मी करणार आहे केंद्रातून आणि त्या पीटीआर द्यायचं काम सुद्धा इथं नगराध्यक्ष करेल. आणि त्याच्यासाठी कलेक्टर कडून फाईल, टाउन प्लॅनिंग, कलेक्टर सुद्धा. असं नाही की कलेक्टर, आज मी कलेक्टरला भेटून आलो एका विषयात, माझं काम होत नाही असं थोडं. काम का होत नाही? नियमाप्रमाणे जे काम आहे ते संविधानिक पदावर, देशाच्या सर्वोच्च सभागृहात आणि जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे. माझं काम करावंच लागतंय, नाही तर हक्क बंद होतंय. झालेलं नाही, एक कलेक्टर घातला, एक सीओ घातला, एक एसपी घातला, तेवढी बी ताकद आहे या पदात. माझ्यात नाही, बजरंग सोनवणे जिल्हा रे हो, पण तुम्ही खासदार केलं ना, त्याच्यामुळे त्याच्यात ताकद काय ही आमदारला माहित नाही का? खासदाराचा प्रोटोकॉल काय आहे? आमदार साहेब, तुम्ही सगळं मानता, तुम्हाला माहित आहे ना. त्याच्यामुळे काय देणार आहे, कशाला असं बोलता? काय देणार आहे छाती ठोकपणे सांगतो की काय दिलंय ते बघा, पुढे काय देणार आहे ते आम्ही सांगू. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करताना तुम्ही काय करायचं तेवढं सांगा, खासदार काय देणार आहे म्हणू नका, असं सांगायचं, याच्यासाठी बोलायला. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, जाऊ द्या त्यांना काय बोलायचं ते बोलू देत, त्यांच्यावर काय लय आपल्याला वेळ घालायची गरज नाही. पण तुमच्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आमच्या पक्षाकडून, आपल्या आपल्या पक्षाकडून आहेत, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एक पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता या नात्याने माझी आहे आणि खासदार म्हणून.